राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर तसेच इंदौर मंडी व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज एकशे पंचावन्नपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. सुपर गोळा प्रतीच्या कांद्याच्या काही लॉटला तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज सोलापूर येथे निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा दोन हजार तीनशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार आठशे ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सरासरी भाव एक हजार तीनशे रुपयापासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज सोलापूर येथे विकले आहेत. तर इंदौर मंडी येथे आज ॲव्हरेज मोठे साईज कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर क्वालिटी कांदे दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा दोन हजार ते दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार पाचशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर बेंगलोर येथे आज टोटल तेहतीस हजार नऊशे पस्तीस कांदा गोण्यांची आवक आली होती. बिग साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार चारशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार नऊशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.